मित्रांनो, आज मी पुन्हा तुमच्यासाठी फायनान्शियल टिप्स घेऊन आलो आहे. फायनान्शियल टिप्सचा जे दोन व्हिडिओ मी तुम्हाला सेंड केले आहेत त्याच्यावरती छान रिस्पॉन्स दिला आहे. तर पाहूया आता अकरावी फायनान्शियल टिप्स काय आहे. फायनान्शियल टिप्स नंबर अकरा अशी आहे, जर तुमच्याकडे credit card नसेल आणि तुम्हाला शॉपिंग करायची आणि ती पण ई एम I वरती, तर तुम्हाला debit card वरती सुद्धा ई एम I eligibility असते. ती इलिजिबिलिटी आहे की नाही चेक करण्यासाठी तुमची बँक एस बी आय असेल तर तुम्ही सिम्पल आपला एस एम एस करू शकता. डी सी म्हणजे डेबिट कार्डचा डी सी आणि ई एम I हे कंटिन्यू लिहा आणि तो नंबर सेंड करायचा आहे five six seven six seven six वर. आणि जर एच डी एफ सी मध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला एस एम एस करायचा आहे माय एच डी एफ सी आणि सेंड करायचा आहे number five six seven six one two वरती. आणि हा एस एम एस तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर वरूनच करायचा आहे किंवा तुम्ही कस्टमर केअरला कॉल करून पण बघू शकता की तुमच्या debit card वरती ई एम I facility आहे की नाही. फायनान्शियल टिप्स नंबर बारा, ज्यावेळेस आपल्याला एमर्जन्सी फंड हवे असते त्यावेळेस आपण पर्सनल लोन मध्ये जातो, पण पर्सनल लोन आपल्याला कसे मिळेल हे कॅल्क्युलेशन आपल्याकडे नसते. आज मी तुम्हाला सिम्पल कॅल्क्युलेशन सांगतो. जेवढी मंथली सॅलरी असेल, जर समजा एक्झाम्पल तुमची पंचवीस हजार मंथली सॅलरी असेल तर त्याला गुणिले चोवीस करून तुम्हाला ही पर्सनल लोन दिलं जातं. म्हणजे पंचवीस हजार गुणिले चोवीस केला तर तुम्हाला मॅक्झिमम सहा लाखापर्यंत पर्सनल लोन मिळतं. अशा प्रकारे कॅल्क्युलेशन केलं जातं पर्सनल लोन मध्ये. फायनान्शियल टिप नंबर तेरा, ज्यावेळेस आपण education loan, home loan, personal loan या व्हेकल लोन घेतो त्यावेळेस आपल्याला माहीत नसतं की आपण E M I regular pay करणार की नाही, कारण काही वेळेस काही ई एम I भरताना आपल्याला प्रॉब्लेम्स येतात, एमर्जन्सी फंड आपल्याकडे नसतात. ज्यावेळेस आपण हे ई एम I भरण्यासाठी थांबतो अशा वेळेस आपल्याला प्रॉब्लेम होतात की आता आपला सिबिल वगैरे खराब होऊ शकतो, बँकेकडनं रिकव्हरी एजंट हॅरेसमेंट करू शकतात. पण अशा वेळेस तुम्ही काय करा, डायरेक्ट बँकेमध्ये व्हिजिट करा आणि मॉरेटोरियम पिरियडसाठी अर्ज करा. डेफिनेटली तुम्हाला सहा महिने ते बारा महिनेपर्यंत मॉरेटोरियम पिरियड मिळतो. हे आरबीआय रेग्युलेटेड आहे. फायनान्शियल टिप्स नंबर चौदा, ज्यावेळेस आपल्याकडे इन्शुरन्स पॉलिसी असते आणि काही कारणाने आपण ती प्रीमियम भरत नाही आणि आपल्याला वाटतं की आता ती पॉलिसी बंद झाली आहे, पण मित्रांनो हे जाणून घ्या, कुठलीही पॉलिसी पाच वर्षापर्यंत आपण पुन्हा त्यांना सक्रिय करू शकतो. फक्त सक्रिय करण्यासाठी तुम्हाला फक्त दोन गोष्टी द्याव्या लागतील. एक म्हणजे मेडिकल रिपोर्ट आणि पेंडिंग प्रीमियम अमाऊंट, आणि त्याच्यावरती पेनल्टी पण लागू शकते, पण तुम्ही अर्ज करून पेनल्टी कमी करू शकता. अशा प्रकारे तुमची बंद झालेली पॉलिसी तुम्ही सक्रिय करू शकता. फायनान्शियल टिप्स नंबर पंधरा ही आहे, जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे आणि कुठल्या शेअर्सवर इन्व्हेस्ट करायचं आहे हे तुम्हाला माहीत नसेल आणि तुम्ही कुठून तरी टिप्स बघून त्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करता आणि शेवटी तो शेअर्स डाऊन झाला की तुम्हाला अडकून बसावं लागतं या लॉस सहन करावा लागतो. अशा वेळेस मी तुम्हाला सिम्पल टिप्स सांगणार आहे. जेव्हा आपल्याकडे शेअर्स असतात त्याच्या अगेन्स्ट पण आपण लोन घेतो, त्यावेळेस बँकेमध्ये जेव्हा आपण सांगतो की आम्हाला ह्या शेअर्स समोर लोन हवे, तेव्हा बँक सांगते की आमची अप्रूव्ड लिस्ट आहे शेअर्सची, त्याच्या अगेन्स्टच तुम्हाला लोन मिळेल. त्यावेळेस त्या शेअर्स अप्रूव्डची लिस्ट तुम्हाला भेटते. त्यावेळेस तुम्ही चेक करू शकता की बँकेला कुठल्या शेअर्सवरती भरोसा आहे. अशा प्रकारे तुम्ही ते शेअर्स बघून इन्व्हेस्ट करू शकता. ही सिंपल आणि साधी ट्रिक्स आहे. मी ह्याच्यामध्ये तुम्हाला सजेस्ट करत नाहीये की तुम्ही त्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करा. अशा प्रकारे तुम्हाला मी पंधरा फायनान्शियल टिप्स सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कुठली टिप्स तुम्हाला खूप आवडली आहे, त्या टिप्समध्ये जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्हाला जास्तीत जास्त कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर्स करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching my channel Atul Jondhale Marathi.